नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध मोर्चा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जम्मू काश्मीर पहलगाम येथे अतिरेक्यांनी अठ्ठावीस निष्पाप पर्यटकांची हत्या केली आहे, त्याच्या निषेधार्थ स्वातंत्र्यवीर सुभाषचंद्र बोस चौक या ठिकाणी निषेध मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी भारत सरकारने कठोर पावले उचलावीत व पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा नायनाट करावा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, जला दो जला दो पाकिस्तान जला दो अशा घोषणा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब गटातून निषेध मोर्चा काढण्यात आला. रघुनाथ नलवडे, विनायक विभूते व संभाजी हांडे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी पांडुरंग पोवार, राजू उगळे, तानाजी पांडव, उमेश शिंदे, गणेश बंडगर, विनायक विभूते, अमोल देशपांडे, उषा चौगले, मीना जाधव, दादासो कमते, विशाल पाटील, आनंदराव ससे, संजय लोहार, नितीन काटकर, संदीप भंडारे, प्रवीण चौगुले तसेच सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.